नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीने गावावरून आणलेल्या काजूची भाजी दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी गावावरून आणलेले एक बाऊल काजू घेतलेले आहेत, ओले काजू अख्खे आहेत. आणि इथे एक बटाटा मोठा सोलून मी पाण्यात छोटे तुकडे करून आणि इथे आपल्याला भाजीसाठी वाटण लागणार आहे. तर त्यासाठी इथे मी 2 मध्यम कांदे उभे चिरून घेतलेत, अर्धा इंच आलं आणि 5-6 पाकळ्या लसूण, पाव वाटी सुकं खोबरं, अर्धी वाटी ओलं खोबरं. हे सर्व साहित्य आपल्याला थोडेसे तेलावरती परतून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण हे वाटण तेलावरती भाजून घेऊया. तर इथे वाटण भाजण्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. थोडंसं तेल टाकून घेऊया. आता उभा चिरलेला कांदा घालूया, छान गुलाबीसर परतून घेऊया. मी कांदा छान गुलाबीसर काळपट होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपण ओलं खोबरं घालूया. हे सुद्धा लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. आता इथे आपलं खोबरं थोडंसं भाजत आलेलं आहे, सुकं खोबरं घालूया. आता दोन्ही छान व्यवस्थित परतून घेऊया. आलं आणि लसूण सुद्धा घालूया. इथे आपलं सर्व साहित्य व्यवस्थित भाजलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. इथे वाटण प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे आपण थंड करून घेऊया. आपलं वाटण थंड होईपर्यंत मी इकडे एका भांड्यात पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्याच्यात आपल्याला हे ओले काजूगर एक उकळी काढून घ्यायची आहे, कारण की त्याच्यावरती एक चिकट स्त्राव असतो, तो संपूर्णपणे निघून गेला पाहिजे, म्हणून आपण त्याला एक उकळी काढून घेणार आहोत. इथे आपल्या काजूला एक उकळी आलेली आहे आणि तोपर्यंत मी इथे वाटणसुद्धा बारीक करून घेतलेलं आहे. आपण गॅस बंद करूया. आता आपण झाऱ्याने काजू काढून घेऊया.
आता याच्यामध्ये या काजूचा सगळा चिकटपणा निघून गेलेला आहे. हा आपल्या घशाला खवखव करतो, म्हणून काजूला एक उकळी काढून घ्यायची असते. आता हे पाणी आपण फेकून देऊया. हे काजू आता आपण थंड करून घेणार आहोत. तर इथे आपले काजू आता थंड झालेले आहेत. आता आपण सोलून घेऊया. आता याचप्रमाणे आपण सर्व काजू सोलून घेऊया. मी सर्व काजू सोलून घेतलेले आहेत आणि सालं मी टाकून दिलेली आहेत. आता इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यात तेल घालूया. काजूची भाजी आहे त्याच्यामुळे तेल थोडंसं जास्त. तेल आपलं गरम झालेलं आहे. पाव चमचा जिरे घालूया, पाव चमचा मोहरी, एक चुटकीभर हिंग, बारीक चिरलेला कांदा घालूया. छान परतून घेऊया. बारीक चिरलेला टोमॅटो तो सुद्धा छान परतून घेऊया. आता आपण मसाले घालूया. हळद पावडर, लाल मिरची पावडर कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा धणे पावडर, 2 छोटे चमचे मालवणी मसाला. आता हे छान परतून घेऊया. गॅस बारीक करूया. आता कांदा खोबऱ्याचं वाटण घालूया, ते सुद्धा छान परतवून घेऊया. थोडं वाटणाचं पाणी घालूया. परत एकदा छान मिक्स करून घेऊया.
आता वरून झाकण ठेवूया आणि मंद गॅसवरती 3-4 मिनिटं छान वाटण शिजवून घेऊया. वाटण आपलं 3-4 मिनिटं शिजलेलं आहे. एकदा परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये बटाटा घालूया. बटाट्याची बारीक फोडी. थोडं परतवून घेऊया. परत आपण झाकण ठेवूया. थोडासा गॅस मोठा करूया आणि 2-3 मिनिटं बटाटा शिजून घेऊया. 2-3 मिनिटं झालेली आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया, परतून घेऊया. आता आपण सोललेले काजू घालूया. छान सर्व मिक्स करून घेऊया. आता आपल्याला किती ग्रेव्ही पाहिजे त्या हिशोबाने पाणी घालूया. छान मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी, चवीनुसार मीठ. आता छान पुन्हा मिक्स करून घेऊया. आता गॅस मध्यम करूया. वरून झाकण ठेवूया. 4 ते 5 मिनिटं भाजी छान शिजून घेऊया. इथे मी 4 ते 5 मिनिटं भाजी छान शिजून घेतलेली आहे. आता आपली भाजी छान शिजलेली आहे. ह्याच्यातला आपण बटाटा शिजला काय बघूया. तर छान इथे आपला बटाटा सुद्धा शिजलेला आहे. तुम्हाला जर काजू जास्त मऊ हवे असतील तर थोडं जास्त वेळ शिजवा, कारण की आमच्या घरी थोडेसे क्रंची लागतात, त्याच्यामुळे मी 4-5 मिनिटं शिजवून घेतले. आता आपण गॅस बंद करूया. वरून थोडी कोथिंबीर घालूया.
आपली मालवणी पद्धतीची ओल्या काजूची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. धन्यवाद.